नमस्कार शेतकरी मित्रांनो मी अजिंजय खराटे माझा शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतोय मी आलेलो पिंपळगाव रेणुका मिरची मार्केटमध्ये मा आणि इथल्या व्यापाऱ्यांसोबत आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून आजच्या मिरचीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तसेच माझा शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलवर आपल्याला सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव बघायला मिळतात चला तर आपण इथल्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करूयात इथल्या व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूयात आणि त्यांच्याकडून आजच्या मिरचीचे बाजारभाव जाणून घेऊयात नमस्कार नमस्कार तुमचा पाहिजे रफिक पठान नाव आहे आणि काट्याचं नाव रफिक ट्रेडिंग कंपनी काय काय घेतो तुम्ही आम्ही आज बघा ती फोर मिरची घेतलेली आहे काही बळीराम मिरची आणि शिमला पिकाटोर घेतलेले काही आणि अद्रक घेतलेली आहे कशी आज कशी आवक आवक भरपूर आहे आज काय रेट राहिली आज मिरची मिरची रेट झाले आज चाळीस बेचाळीस आणि काही रुपयापर्यंत चौडेचाळीस शिमलाचे काय दहा बारा रुपये आणि बळीराम पण दहा बारा रुपये बळीराम आणि शिमला पिकाट वर दहा रुपये ज्वेलरी पण पंधरा रुपये आदर काय घेतली आद्रकचे रेट फुल साईट आहे अद्रक आज साठ ते बासठ रुपयापर्यंत खरेदी केलेले आपण आदरक आज चांगले तरी नंबर मालाचे भाव साठ ते बासष्ट रुपये आपण आज बोललेलो आहे दुसरे पण काय वाटतं तुम्हाला मिरची बद्दल मिरची बद्दल फक्त एकच आपल्याला शेतकऱ्याला सांगायचंय की मालाची थोडीफार समजा सोय जर ठेवली आणि माल शिळा अन्न जर कमी केला जे माल आपण शिळा आणतोय मंडीला हा माल पुढे जायपर्यंत खराब होतोय बरोबर शिळा जर अन्न बंद केला आणि सुपर जर माल यायला लागला समजा बांगलादेशची डिमांड वाढेल आपली मंडी फक्त आणि फक्त बांगलादेशच्या भविष्यावर आहे सध्या नाही इथं खरगोन चालू झालेलं आहे त्याच्यानंतर नंदुरबार चालू झालेलो आहे आणि काही एक दोन चार आठ दिवसात मोदा पण चालू होणार आहे तर आपली मंडी फक्त मार्केट पिंपळगाव आणि जाफराबाद गोळेगाव हे जे मार्केट आहे आपले फक्त बांगलादेशच्या परिचार बांगलादेशला कमीत कमी तीन ते चार दिवस मिरची पोहोचायला लागतो शेतकऱ्यांना समजा माल माझे शेव माल नाही आणायला पाहिजे सुपर माल आणायचा ताजा माल आणायचा ते पुढं डॅमेज होत नाही आणि डॅमेज जर नाही झाला व्यापाऱ्याची ऑर्डर कॅन्सल होत नाही आणि व्यापाऱ्याची जर ऑर्डर कॅन्सल नाही झाली की भाव कमी होत नाही बरोबर आणि शेवट जर भाव जर कमी झाले शेतकऱ्यालाच त्रास आहे ते कारण त्याला ते कारणे होत होतं सगळ्यापेक्षा काय वाटतं भावाबद्दल हेच फक्त माल जर सुपर जर यायला लागले तर भाव चांगला असणार आहे कारण बांगलादेशला फुल डिमांड आहे पण त्यांना माल सुपर लागतोय माल हलका त्यांना चालत नाही आपला आजचा माल कुठे चाललेला आहे आपला माल वेस्ट बंगालला चाललेला आहे वेस्ट बंगाल मध्ये कलकत्त्याचे पुढे समजा तेच बांगलादेश बॉर्डरला दिवसेंदिवस आवक वर पर काय परिणाम उरला किंवा खराब करायची जर शेतकऱ्याची जर दृष्टीने जर बघितलं आपण तसे मिरचीवर ब्लॅक फिरिप म्हणून आलेलं आहे त्या हिशोबाने मिरचीला सध्या फुल घालून जात आहे आणि गळल्यामुळे मिरची आवक कमी झालेली आहे आणि क्वालिटी पण खराब झालेली वातावरण पण चांगलं वातावरण पण पूर्ण पाणी असल्यामुळे ते डागी बनत आहे माल ते मला जरा अडचण माझा नंबर आहे नव्याण्णव तेवीस चौवेचाळीस बावीस पंचेचाळीस जरा फेक पटाना धन्यवाद तर मित्रांनो अशा आजचे मिरचीचे बाजारभाव आता आपण शेतकऱ्यांसोबत चर्चा करूयात आणि त्यांच्याकडून आजचे मिरचीचे बाजारभाव जाणून घेऊया तुम्ही बोला तुमचा परिचय मी नंदू मुरथड काय आणला मिरची आणलीस कोणती आणली हा तलवार तलवार काय बदलली चार हजार रुपये दिली आता चार हजार तर परवडलं समाधान कारण पाच सात दहा पुढ सात पुरवड परवडते पण आता खर्च खूप झाले नैसर्ग तोडाच्या त्याच्या हिशोबान मार्केटचे रेट अजून पाहिजे बहुत हा केमिकल हे जास्त मागे खत आहे पण आता नैसर्गिक दाखवतात की त्याच्यामुळे हे थोडं शेतकऱ्याचं नाराज होते भाव पाहिजे समजा अजून थोडेफार बहुत भाव पाहिजे तर माल सुपर असला भाव भेटतेस बरोबर जेवढी क्वालिटी असेल तेवढा माल चांगला भाव चांगला भेटेल निसर्गामुळे शेतकऱ्याची पाणी पाऊस राहिला सड लागती बुरशी येते रोगाचा प्रभाव वाढतो पण ह्या जर समजा अशी परिस्थिती आली तर अजून संधी वाढते ना पुढे भाव वाढायला संधी वाटते पण मग माल सुपर लागेल ना त्याला माल चांगला निसर्ग चांगला आला तर माल चांगला येईल निसर्ग कोपल्यानंतर माल खराब होतोच चिबडणं वगैरे किती <laughs> मिरची आपली आपली एक एकर धन्यवाद <laughs> तर मित्रांनो अशा आहे आजची मिरची बाजार भाव असा आहे आपला आजचा व्हिडिओ भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये तोपर्यंत तो तुम्ही माझा शेतकरी मित्र युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा धन्यवाद